डोंगराडे येथील बालिकेच्या हत्येप्रकरणी पाचोरा सुवर्णकार समाजाच्या वतीने तहसीलदारांना दिले निवेदन केली कठोर कारवाईची मागणी मालेगाव तालुक्यातील डोंगराडे येथील चार वर्षांच्या चिमुकली कुमारी यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर झालेल्या अत्याचारानंतर निर्घुण हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे या अमानवी कृत्याबद्दल जनतेत संतापाची लाट उसळली असून कायदा सुव्यवस्थेवरील विश्वासाला तडा जात आहे या पार्श्वभूमीवर पाचोरा सुवर्णकार समाज सराब असोसिएशन तसेच विविध मंडळाच्या प्रतिनिधींनी माननीय तहसीलदार पाचोरा यांना निवेदन देत या प्रकरणाचा जलद निष्पक्ष आणि काटेकोर तपास व्हावा तसेच दोषींना कठोरात कठोर फाशीपर्यंत शिक्षा देण्याची केली मागणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मालेगाव तालुक्यातील एक तीन वर्षाची बालिका यज्ञात दुसाने हिचा अत्याचार करून निर्घुण असा खून झाला आणि ते प्रकरण नुसतं राज्यातच नाही तर संपूर्ण देशामध्ये पाहता पाहता प्रसिद्ध झालं आणि हे प्रकरण ऐकल्यानंतर फक्त सोनार समाजच नव्हे तर या राज्यातल्या देशातल्या प्रत्येक समाज बांधवांवर याचा अतिशय संतप्तजनक अशा प्रतिक्रिया या संपूर्ण राज्यभरातून येत आहेत त्याचाच एक भाग म्हणून आज पाचोरा शहरामध्ये समाजाच्या बरोबरच संपूर्ण समाज या यज्ञाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून तिच्यावर ज्या पद्धतीचा अत्याचार झाला त्या अत्यारा अत्याचाराची सजा शिक्षा ह्या समोरच्या आरोपीला त्याच पद्धतीने झाली पाहिजे अशा पद्धतीच्या भावना घेऊन घरांना कुलप लावून घरांचे लहान लहान बालक आया भगिनी माता भगिनी सर्व जनतेच्या वतीने आज या ठिकाणी पाचोरा तहसीलदार यांना निवेदन देण्यात येत आहे आणि हे निवेदन फक्त याच्यासाठी नाही की काहीतरी समाजाला दाखवायचं आहे याच्यावाल्या ज्या संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत तर महत्वाचा विषय असा आहे की माझा आपल्या माध्यमातून जो पोलीस विभाग आहे जे कोणी तपाशी अधिकारी असतील या तपाशी अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थाने विनंती आहे की पोलीस डिपार्टमेंटकडून कुठलाही पुरावा हा सुद्धा कामा नये की जेणेकरून पुराव्याच्या अभावी तो आरोपी हा निर्दोष सुटेल त्याला कुठल्याही परिस्थितीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही फाशीची शिक्षा किती वर्ष चालेल याच्याहीपेक्षा ते फास्ट ट्रॅकवर चाललं पाहिजे तो जो आ, तो जो आरोपी आहे तो अंडर ट्रायल केस चालली पाहिजे फास्ट ट्रॅक अंडर ट्रायल आणि ते आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने पोलीस विभागाची आहे पोलीस विभागाने याच्यात कुठेही दुर्लक्ष होणार नाही आणि त्या कुमारी आपल्या यज्ञावर हा अन्याय होणार नाही झालेल्या अन्यायाला ज्या पद्धतीची पूर्ण महाराष्ट्रातून जनता वाचा फोडते ती वाचा फोडून त्या संबंधित आरोपीला अशा पद्धतीची कठोर शिक्षा झाली पाहिजे की अशा विकृत प्रवृत्ती भविष्यात जन्माला येणार नाही याची काळजी मला वाटतं विभागाने आणि राज्य सरकारने घ्यावी अशी मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून गृह विभागाला पोलीस विभागाला या निमित्तानं विनंती या साडेतीन वर्ष वयाच्या बालिकेवर जो अत्याचार करून तिचा निर्घुणपणे खून केला त्या कृत्याचं सर्वप्रथम आम्ही पाचोरा सुवर्णकार समाज आणि इतर सर्व समाजाच्या व्यक्तीचे व्यक्ती यांच्या याच्याने मी आपल्याला या घटनेचा निषेध करतो आणि अशा घटना महाराष्ट्रात कधी होऊ नये यासाठी कायदा आणि सुव्यवस्था चांगली राहावी यासाठी शासनाने आमची विनंती मान्य करावा सदरचा खटला हा फास्टॅग कोर्टात चालून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी आमची समाजातर्फे आणि इतर सगळ्या मंडळीतर्फे विनंती या घटनेचा परत एक वेळा तीव्र निषेध करून मी दोन शब्द संपवतो कुमारी यज्ञादुसाने अवघे साडेतीन वर्षाची चिमुकली आणि हिच्यावर ती जो निर्घुरून हिच्यावरती अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे ती केवळ आमची सुवर्णागर समाजाची मुलगी नसून पूर्ण आपल्या भारताची आपल्या देशाची एक कन्या म्हणून तिच्या तिला न्याय मिळावा की आज आपली मुलगी आहे त्या आपल्या मुलीवर वेळ यायला नको आज यत्नेवर आलेली आहे तिथे आपल्या मुलीवरती वेळ यायला नको आणि नवीन आहे आरोपी हे आज तयार व्हायला नको म्हणून त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमच्या सर्वांकडून मागणी चला पाचस आ जाऊ बाऊ गाय फोटो आहे 啊。Huh? รถก็จะทําเงินครับ السلام مين รถรถรถครับ السلام อ๋อ السلام วิ่งช้าๆมารถมารถครับ なるほ